नमस्कार. आज दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस वार सोमवार, K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. आज मी K D Choudhari Dalimb Yard Nashik मध्ये आहे आणि आज इथली परिस्थिती जर पाहिली सद्यस्थितीमध्ये तर या भागामध्ये जो पाऊस झाला किंवा बऱ्याचशा भागातनं तेल्या आणि जो टिपका यामुळं बराचसा माल हा आता अगोदरच तोडावा लागतोय लागतोय अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळं जाग्यावर ज्यांचा माल चांगला असेल ते शेतकरी दम काढू शकतात आणि एक आठ दहा दिवसाच्या पिरियडमध्ये हे बरेचसे माल ज्यावेळेस कमी होतील त्यावेळेस मला असं वाटतंय की पाठीमागं माल शॉर्टेज शॉर्टेजच होऊ शकतोय. कारण अशा मालांच्या ह्या ज्या अवस्था खराब होत असेल तर आज मार्केटमध्ये दहा वीस टक्के सुद्धा माल चांगले येत नाहीत, हलक्या मालांचं प्रमाण हे जास्त आहे. आणि अशा परिस्थितीत जर ज्यांचा चांगला माल असेल जागेवरती, मी परवा सांगितलं होतं की जिथं बाग चांगली आहे तिथं चांगल्या रेटमध्ये जाईल, तिथं मी त्या बागेमध्ये जाणार. तर तीन बागांना मी भेटी दिल्या, म्हणजे एक बाग जाताना मी भेट देणार आहे आज. एकशे पन्नासचा महाराष्ट्रातला सौदा उच्चांकी झाला तो आपल्यापर्यंत पोहोचवला, एकशे पासष्टचा उच्चांकी सौदा जागेवरती झाला तो आपल्यापर्यंत पोहोचवला आणि एक सौदा एकशे पंच्याहत्तर रुपयाचा जागेवरती झाला त्याची आपल्याला ऑडिओ रेकॉर्डिंग ही पोहोचवली. ह्यासाठीच मी पोहोचवतोय की जागेवरती चांगले माल जात असतील तर चांगल्या रेटमध्ये जर गेलं तर मार्केट सुद्धा गरम होतील, पण जागेवर जर स्वस्त रेटने माल गेले तर मार्केटमधून अपेक्षा करणं योग्य नाही. आणि लवकरच आपल्याला या जुलैमध्ये दोनशेचा टप्पा पार होईल ही माझी आशा आहे, कारण मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये दोनशे रुपयाचा रेट हा आपल्याला पाहायला मिळाला होता, दोनशे अकराचा. तर ह्या वर्षी जुलैचाच रेट मी पाहायला मिळेल आहे. जाणून बुजून आपल्याला हे आवर्जून विधान यासाठीच करतोय की शेतकरी फसला जातोय. आज एवढी प्रचंड आवक आहे, परंतु आवकमध्ये हलक्या मालांचं प्रमाण हे जास्त आहे. चांगले माल हे आपल्याला तुरळक तुरळक भेटतात. ज्याच्याकडं बाग चांगली आहे त्याला सकाळी झोपेतून उठवायला व्यापारी आहे. ही वस्तुस्थिती प्रत्येक गावागावात पाहायला भेटते आहे. आणि म्हणून आपल्याला योग्य रेट वाटतोय का, तो कधी योग्य वाटेल की मार्केटला गेलो ना आपल्या मालासारखे माल जर अजून टाईट जात आहेत किंवा हलके माल आपल्या मालापेक्षा जर पुढे जात असतील तर आपण थोडीशी काळजी घेतली पाहिजे की मोकळं मार्केटपर्यंत आलं पाहिजे. आणि मोकळं मार्केटला आल्याच्या नंतर ज्यावेळेस शेतकऱ्याला समाधान होईल की या वर्षी मी मेहनत केलेली आहे, खूप कष्ट केलेले असताना आज मी फसलो जाणार नाही का, याची काळजी या माध्यमातून आपल्याला घेणं गरजेचं आहे. आज पुण्यामध्ये जर रेट पाहिला तर आपण नव्वद शंभर रुपये किलोपासून दोनशे रुपये किलोपर्यंत माल गेले, पण ते काचेचे तुकडे आहेत, म्हणजे त्याचा ॲव्हरेज दीडशे एकशे साठ सत्तर रुपये आजही ॲव्हरेज पुण्यामध्ये पडतोय, इथेही पडतोय. आज इथं सुद्धा परवा आत्ताच निलाव चालू झाला, ते रेट आपल्याला पाहायला भेटतील. परंतु इथं सुद्धा वातावरण एवढं एवढं गरम आहे की जाग्यापेक्षा Nashik मार्केटमध्ये हे रेट हे शेतकऱ्यांना जास्त चांगले पाहायला भेटत आहेत. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगित सांगू इच्छितो की आता इथून पुढचा काळ हो आता प्रत्येक दिवसाचा रेट वाढीचा दिसेल, रेट घटीचा कुठं दिसणार नाही. आणि रेट घटलाच तर तो केवळ केवळ पावसामुळे घटेल, कारण चार दोन दिवस ओले माल बाजारात आले की त्याचा परिणाम हा बाजारपेठेवर होतो. कारण माल बॉक्समध्ये टाकल्यानंतर जास्तोपर्यंत माल सडून जातो आणि मग व्यापारी कमी रेटमध्ये घेतोय, जागेवरचा कमी रेटमध्ये मागतोय आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्याला वाटतं की बाजार ढासळला की काय, त्यामुळं आपण भयभीत होतो आणि पटकन सौदा करून टाकतो. तर ती आता वेळ आपल्यावरती येणार नाही. आपण पाऊस उघडला की मार्केटमध्ये सुके माल आणा किंवा जागेवर देताना सुके माल द्या की रेट आपल्याला चांगलेच भेटतील. हे मी वेळोवेळी संपूर्ण भागात फिरतोय. आता मी काल जळगाव जिल्ह्यात फिरलो, जळगाव जिल्ह्यातला सुद्धा शेतकऱ्यांची मालाची पाहणी केली तर एकदम भारी माल आहेत की ते अजून दहा पंधरा वीस दिवसांनी ते माल बाजारात येतील आणि तोपर्यंत बराचसा आंबा हा साधारणतः पंधरा वीस जुलैपर्यंतचा आंबा हा कमी झालेला दिसेल. आणि कमी उत्तर भारतातला आंबा ज्यावेळेस कमी होईल त्यावेळेस दुसरं फळ कुठलंही बाजारपेठेत नसेल. त्यामुळं शेतकऱ्यांना मी शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपल्या आजूबाजूला काय चाललंय त्यापेक्षा महाराष्ट्रात काय चाललंय हे सद्यस्थितीच्या माध्यमातून जाणून घ्या की माझ्या भागात ज्या जास्त माल चांगला आहे आणि मग मला रेट मिळतील का, तर कदाचित तुमच्या भागात माल चांगला असेल तर तुम्ही खूप नशिबान आहात. सगळ्याच भागात माल चांगले नाहीत, काही भागात माल नक्कीच चांगले आहेत, पण काही भागात तेल्यानी ठोकलेले आहे, काही भागात एकदम असा टिपका आहे की तो लाल पुरळ येऊन एकदम माल खराब झालेले आहेत. आणि अशा परिस्थिती मी सद्यस्थितीची ह्यासाठीच आपल्याला जाणीव देतो की लवकरात लवकर रेट वाढीकडे जात असताना आपण फसून जाऊ नये आणि सौदा करताना आजूबाजूच्या मार्केटला सुद्धा आपण जाऊन पहा, तुमच्याजवळ कोणतंही मार्केट असेल तिथं पहा. नंतर मग उत्तर महाराष्ट्रातल्या मार्केटमध्ये म्हणजे इथं Nashik च्या आपला आडगाव प्रीमियम कृषी मार्केट या ठिकाणी भेट द्या आणि K D Choudhary Dalimb Yard पुणेला सुद्धा एकदा भेट द्या आणि नंतर कळेल की आपल्याला मार्केट योग्य की जागेवरती योग्य. त्यामुळे लवकरच बाजार वाढत असताना आपण फसून जाऊ नका, एवढंच या निमित्ताने मी माझ्या सर्व तमाम शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. धन्यवाद.